नमस्कार. आपला कथा वाचनाचा उपक्रम तुम्हाला आवडत आहे हे वाचून मला खूप छान वाटलं. म्हणजे बऱ्याच कमेंट मी वाचते की ही कथा खूप आवडली किंवा खूप उत्स्फूर्त प्रतिक्रिया असतात काही जणांच्या. त्यामुळे मी आणखीन कथा तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं वाचून दाखवत जाईल. तर आजही एक या अंकातली एक नवीन कथा मी वाचतीये, आपला नवदीप दिवाळी अंक. त्या कथेचं नाव आहे ग्रॅनीज किचन. Granny's kitchen. आणि बेसनाचे लाडू कशात ठेवलेत? सुमिताबाईंना रव्याचे लाडू भरताना बघून मनोहररावांनी विचारलं. नाही केले, उत्तर देताना सुमतीबाईंनी घशात आलेला आवंढा गिळल्याचं मनोहररावांच्या नजरेने लगेच टिपलं. त्यांनीच पुढे होऊन बाकीचे लाडू डब्यात भरले आणि म्हणाले, सरकार, आता किचनचा चार्ज आमच्याकडे. तुम्ही टेरेसमध्ये जाऊन झोपाळ्यावर बसा, 10 मिनिटात कॉफी करतो. गरम कॉफी आणि बाकरवडी घेऊन मनोहरराव टेरेसमध्ये आले. कॉफीचे 2 घोट पोटात गेल्यावर त्यांनी सुमिताला विचारलं, सांग बरं, काय चाललंय डोक्यात? आत्तापर्यंत एकही दिवाळी अशी गेली नाही की अमोघ आणि पूजा ईशान आणि दिशाला घेऊन आले नाहीत. काल फोनवर अमोघ यायला जमत नाही म्हणाला आणि उदास वाटायला लागलं. कोणासाठी सण साजरा करायचा आता? सुमतीबाईंनी डोळे टिपले. असं कसं बरं सांगून टाकतात मुलं. अगं, आपल्याला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? आणि तसंच कारण पण आहे ना गं. इतकी वर्ष लंडनहून न चुकता दिवाळीला येतात. मे महिन्यात आपण जातो. अगं, भारतातल्या भारतात सुद्धा हे सुख अनेक आईबापांच्या नशिबी नसतं. मान्य आहे, वय वाढलं की मुलं जवळ असावी असं वाटतं, पण इतकेही काही थकलो नाही आपण अजून. क्या बोलती तू? मनोहररावांचा मिश्किल स्वभाव असा मधूनच डोकं वर काढायचा. अजिबात थकलो नाहीत, अजून 50 जणांचा स्वयंपाक करायची ताकद आहे माझ्यात, सुमतीबाई म्हणाल्या. अमोघला लंडनला जायचा चान्स मिळाला तेव्हा किती कौतुकांनी मीच सगळ्यांना सांगितलं होतं. आपण सुद्धा फिरतीच्या नोकरीमुळे भारतभर नाही का फिरलो? तशीच आता ही मुलं परदेशी जातात. तेव्हा आजच्यासारखी रेल्वे विमानं तरी कुठे होते हो? आपल्याला तर वर्ष वर्ष जमायचं नाही यायला. बघा, तुमच्या कॉफीमुळे डोक्यात माझ्या प्रकाश पडला. देवानं मला सांगूनच पाठवलंय, या मुलीची काळजी घ्यायची जबाबदारी तुझी, कळलं का? हे ऐकून सुमतीबाई गोड लाजल्या. रात्री 8:30च्या सुमाराला जेवण झालं आणि ईशान दिशाचा स्काईप कॉल आला. हाय दादू, झाली का जेवणं? ईशाननं विचारलं. हो झाली की. तुमची शाळा काय म्हणतीये? मनोहरराव म्हणाले. शाळा आणि टीचर बोथ आर कूल. आम्हाला ऑनलाईन शाळा अटेंड करायची परमिशन मिळाली. That too for 21 days. Isn't it wonderful? दिशाच्या आवाजातला उत्साह ओसंडून वाहत होता.
अगं पण ऑनलाईन कशाला करायची आहे शाळा? सुमतीबाईंना शंका आली. मग आम्ही इथे नसलो तर ऑनलाईन करावी लागेल ना शाळा, सुट्टी नाही भेटणार, ईशान म्हणाला. आता मात्र सुमतीबाईंचा धीर सुटायला लागला. ही चौघं इथे न येता फिरायला चालली का काय कुठे? अरे सुट्टी मिळते, माणसं भेटतात, त्या म्हणाल्या. यस आजी, आम्ही माणसांनाच भेटायला येतोय इंडियाला. आई बाबांना पॉसिबल नाही, बट we R coming. सुख कुठल्या स्वरूपात येईल ते काही सांगता येत नाही. दिवस चुटकीसरसे उडाले आणि ईशान आणि दिशा पुण्यात आले सुद्धा. सुमतीबाईंना 24 तास अपुरे वाटायला लागले. त्यांनी मदतीला येणाऱ्या मंगलला रोज नेहमीपेक्षा जास्त वेळासाठी यायला सांगून ठेवलं होतं. तिच्या मुलींना सुट्ट्या लागल्या होत्या, त्यामुळे त्याही तिच्याबरोबर यायच्या. सुमतीबाईंच्या देखरेखीखाली त्या तिघी आणि दिशा पदार्थ करत होत्या. खमंग फराळांनी डबे भरत होते. ईशान त्यांचे व्हिडिओ काढून आई-बाबा आणि मित्र मैत्रिणींना पाठवत होता. शेजाऱ्यांकडे फराळ द्यायला दोघं गेले तेव्हा त्या काकू म्हणाल्या होत्या, सुमतीबाईंच्या हाताला अप्रतिम चव आहे. ऑनलाईन शाळेमुळे दोघांच्या वर्गशिक्षकांची, शिक्षकांची सुमतीबाई आणि मनोहररावांची ओळखही झाली. लक्ष्मीपूजनाला सगळेजण ऑनलाईन होते. सुमतीबाईंनी दिशाला साडी नेसवली होती. ईशाननी सोवळं नेसून पूजा केली. पाडव्याला देवळात जाऊन आल्यावर पुरणपोळीचा घाट घातला होता. आजीच्या हातची मौसूद पुरणपोळी म्हणजे ईशान आणि दिशाचा जीव की प्राण. देवळातून चौघं परत आले तेव्हा शेजारच्या घरी सामसूम दिसली. न राहवून मनोहर काकांनी बेल वाजवली. अभिजितनी दार उघडलं आणि म्हणाला, तुमच्याकडेच येणार होतो. प्रज्ञाच्या आजीची तब्येत बिघडली म्हणून पहाटेच ती पेणला गेलीये. आत्ताच फोन आला होता तिचा. डॉक्टर म्हणाले वयोमानापरत्वे आलेला थकवा आहे, बाकी काही नाही. एका दमात अभिजितने सांगितलं. बरं, मग आता पाडव्याचं जेवण आमच्याकडे, निर्झरालाही घेऊन ये, सुमतीबाई म्हणाल्या. पाडव्याचं जेवण झालं. लहानग्या निर्झरानी सुद्धा पुरणपोळी पुन्हा खाऊन मागितली, पुन्हा मागून खाल्ली. न राहवून अभिजित म्हणाला, काकू आज तुमच्यामुळे आमचा पाडवा गोड झाला. ते ऐकून ईशान दिशाला हळूच म्हणाला, आज बोलूयात. संध्याकाळी सुमतीबाईंनी आणि दिशानी मनोहररावांना ओवाळलं. ईशाननं आजीला जवळ बसवलं आणि म्हणाला, आजी आज आम्हाला सगळ्यांना तुमच्याकडून पाडव्याचं गिफ्ट हवं आहे. लंडनला कायमच ये असं म्हणू नकोस फक्त, सुमतीबाई म्हणाल्या. बरं, तू नाही पण तुझे पदार्थ पाठवशील? दिशाने विचारलं. म्हणजे? सुमतीबाईंना काही कळेना.
आजी, तुझ्या हातचे पदार्थ खूप टेस्टी असतात. आज अभिजित दादा पण किती खुश होता. समोरच्या काकू पण म्हणतात की तुझ्या हाताला अप्रतिम चव आहे. आम्ही फराळ लंडनला घेऊन गेलो की आमचे सगळे फ्रेंड्स खूप आवडीने खातात फराळ. एकदा तर मीता आंटी आईला म्हणाली की काकूंच्या हातचा एक लाडू जरी मिळाला ना तरी दिवाळी साजरी झाली असं वाटतं. आम्हाला वाटतं की तू बिझनेस सुरू करावास. तुझे सिग्नेचर पदार्थच कर. आम्ही तुझं ॲप तयार करतो. ते मॉनिटर करायची जबाबदारी आमची. मंगल मदतीला रेडी आहे आणि तुझे मॅनेजर पण. काय दादू? निश्चित सुमतीबाई, आता तुम्ही लीड घ्याच. तुमच्या पाठीशी आम्ही आहोतच, मनोहरराव म्हणाले. ग्रॅनीज किचनचा स्टिकर 100व्या ऑर्डरवर लावताना सुमतीबाईंचे डोळे भरून आले. मंगलबरोबर आता आणखीन दोन जण मदतीला होत्या. ईशान आणि दिशानी कुरिअरपासून ते ऑर्डरचा फॉलोअप घेणं, विक्रीच्या रिसीट देण्यापर्यंत सगळं ऑनलाईन करून दिलं होतं. मागच्या आठवड्यात त्यांच्या शाळेत Woman Entrepreneur of the Year म्हणून ऑनलाईन सेशन पण झालं होतं. सुमतीबाईंनी ते अटेंडही केलं होतं. होणाऱ्या बदलांना सामोरं जायला सुमतीबाईंकडे आत्मविश्वास होताच, कारण एक गोष्ट मात्र त्यांच्या आयुष्यात कायम होती, आपल्या माणसांचं प्रेम आणि मनोहर रावांच्या हातची दुपारची कॉफी. समाप्त. लेखिका धनश्री रत्नाळीकर, पुणे. तर अशी ही ग्रॅनीज किचन अशी एक आधुनिक कथा होती. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा, ती लेखकांपर्यंत जरूर पोहोचते. धन्यवाद.